इथं सोल्युशनसाठी आलेलो आहे.
प्रदीप सर, हो प्रदीप साहेब,
हो. गाडे साहेब, हो प्रदीप साहेब, गाडे साहेब,
ऐका, आपले दोन अजेंडा आहेत आता.
इथं सोल्युशनसाठी जमा झालो आपण.
एक मी 2 मिनिटात ब्रीफ करतो साहेब. वळण दुसरीकडे लावायला चाललंय, मर्डर बिडर हे अशी भाषा झाली ना, असं झालं ते झालं, तो विषय आपला नाहीये.
मागचं त्यांना सांगा काढू नका म्हणून.
आपला विषय हा आहे आता फ्लॅटवाल्यांचे फ्लॅट आणि पैसेवाल्यांचे पैसे मिळायचे.
हा, आम्हाला ते पाहिजे. हा, बस.
आणि दुसरं, ह्या साहेबांना जे माहिती नाही ना, आणि जे मी साईन केलेले ह्यांनी पेपर जर दाखवले विश्वास बसत की नाही? सगळं एक मिनिट, एक मिनिट.
हळू.
हळू बोलायचं, हळू बोलायचं.
हळू.
समाधानीने आपल्याला क्लिअर करून द्यायचंय तुम्हाला. हे शांत बसा, शांत बसून बसून एवढा वेळ आले आम्हाला.
बरं बरं,
शांत बसा, शांत बसा.
आमचे कॅशबुकचे ग्रुप आहेत, आमचे साईटचे ग्रुप आहेत. आता इंजिनियरला मी पण
वाद घालायचा नाही आपण.
आमचे ॲग्रीमेंटचे ग्रुप आहे.
हा.
ही जी खोटी लँग्वेज चाललेली आहे हे मी मुळात खपवून घेणार नाही. आणि अजून दुसरं ऐका तुम्ही, कशाला उभं राहू, ऐका ना, बसा ना तुम्ही पण बसा.
बरं, एक मिनिट उभं राहून तुम्ही बोला. हां, सॉरी, हो, सॉरी. हां, बोला. हां, आहे आहे आहे, बोला.
प्रदीप सर बसा तुम्ही. हा
मग सर तुम्ही बसा, त्यांना बोलू द्या. एक मिनिट, तुमचं म्हणणं झालं सर, तुम्ही बसा.
हा
एक मिनिट, तुम्ही बोला. हां, ठीक आहे, तुम्ही बोला. चला, एक मिनिट.
ऐका, मला एक साधं सोपं सांगा, हा माणूस 15 ऑगस्टला 5 वाजेपर्यंत माझ्याबरोबर होता.
हां, बरं.
5 वाजता मला कॉल आला, नाही 6 वाजता कॉल आला. हा म्हणतो मी यादव काकांशी बोलायचं नाही, हा म्हणतो मी महेंद्र शेठशी भेटायचं नाही, हा म्हणतो मी जयवंतशी बोलायचं नाही. ही लोक हे करतात. हा काय सुज्ञ माणूस आहे. दुसरं, प्रोजेक्ट हँडओव्हर करण्याचं डिसिजन कोणाचं होतं त्यांनी सांगावं, त्याच्यातून रिझल्ट काय भेटली ते यांनी सांगावं, औंधला कधी पळून गेला ते यांनी सांगावं.